News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नगरकरांनो, बनावट नोटा शहरात फिरतायत, सावध रहा. नगर जिल्ह्यात खोट्या नोटांचं संकट, खिशातली नोट आता शंकास्पद. नगर तालुक्यात आंबिलवाडी परिसरात काळ्या रंगाच्या थार गाडीतून दोन तरुण फिरत होते. पानटपऱ्यांवर सिगारेट खरेदी करताना ते देत होते पाचशेच्या बनावट नोटा आणि इथूनच उघड झाला अवैध चलनाच्या मोठ्या जाळ्याचा पर्दाफाश. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोघांना अटक केली आणि त्यांच्याकडून सापडल्या ऐंशी हजारांच्या बनावट नोटा. तपास अधिक खोलात गेला आणि उघडकीस आले सहा अधिक आरोपी. कोणी बीडमधून, कोणी संभाजीनगरमधून. त्यांच्याकडून जप्त करण्यात आलं एकोणसाठ लाख पन्नास हजार रुपयांच्या बनावट नोटा, दोन कोटींपेक्षा जास्त किमतीचं नोटा छपाईचं साहित्य आणि एकूण अठ्ठ्याऐंशी लाखांचा मुद्देमाल. या प्रकरणात मुख्य आरोपी निखिल गांगर्डे, सोमनाथ शिंदे, प्रदीप कापरे, मंगेश शिरसाठ, विनोद अरबट, आकाश बनसोडे, अनिल पवार व अंबादास ससाणे अशी नावे समोर आली आहेत. पोलिसांकडून तपास सुरू असून शहरवासियांना खिशातल्या नोटांची शहानिशा करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
नगर तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री गीते आणि त्यांच्या टीमला खबर मिळालेली होती की एका ठिकाणी एक व्यक्ती वारंवार सिगारेटची पाकिटं घेऊन जात आहे आणि हे सस्पिशियस बिहेवियर दिसल्यानंतर त्यांनी रात्री जाऊन त्या व्यक्तीला ट्रॅप केलं आणि त्या व्यक्तीच्या गाडीमध्ये काही ऐंशी हजार रुपयाच्या बनावट नोटा मिळाल्या. तिथून पुढं त्यांनी एक एक आरोपी असे साधारणतः सात आरोपींना अटक केलं आणि यामध्ये हा सगळा मुद्देमाल जो आहे तो मिळालेला आहे. यामध्ये आपल्याला संभाजीनगरमध्ये जे M I D C Waluj भागामध्ये एक पूर्ण बनावट नोटा बनवण्याचा कारखाना मिळालेला आहे आणि त्या ठिकाणी हे सर्व जे जे बनावट नोटा बनवण्याचं जे जे सर्व जे काही साहित्य आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. यामध्ये मग बनावट नोटा बनवण्यासाठी जो वापरला जाणारा मोठा प्रिंटर आहे, प्रिंटिंग मशीन आहे ते मिळालेलं आहे. त्याचं डिझाईन बनवण्यासाठी जे लॅपटॉप्स वापरलेले आहेत ते आहेत. त्याच्यासाठी जे कलर कॉम्बिनेशनसाठी जे कार्ट्रिजेस आहेत ते मिळालेले आहेत. कटर मशीन्स मिळालेले आहेत आणि याच्या व्यतिरिक्त ज्या एकूण नोटा मिळालेल्या आहेत त्या साधारणतः साठ लाख रुपयाच्या बनावट नोटा मिळालेल्या आहेत आणि दोन कोटी सोळा लाख रुपयाचं बनावट नोटा बनवण्यासाठी जे कागद आणि ते जे काही मटेरियल आहे ते मिळालेलं आहे. असं टोटल साधारण अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये आता जे सात लोक जे मिळालेले आहेत हे एकतर डिस्ट्रीब्युशनमध्ये होते आणि यातले काही प्रोडक्शनमध्ये काम करणारे होते. अद्यापही आपण फरार आरोपींना शोधतो आहे की जे डिझायनिंगमध्ये ज्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. या ज्या बनावट नोटा आहेत या सामान्य माणसाला ओळखता येणार नाहीत इतक्या खऱ्या वाटाव्यात अशा आहेत. अगदी अत्याधुनिक प्रिंटिंग मशीन या लोकांनी वापरलेलं आहे आणि यांचा हा जो काही ट्रॅक आहे हा नेवासा, शेवगाव आणि इकडं संभाजीनगर अशा पद्धतीनं हे सगळे आरोपी जे आहेत ते पसरलेले होते आणि या भागांमध्ये हे ब-, ब-, ह्या ज्या बनावट नोटा आहेत या खपवण्याचं हे क-, काम करत होते. तर या, अ, आपण आता पुढे जे फरार आरोपी आहेत तर त्यांचा आपण शोध घेत आहोत. नाही, टोटल सात आरोपी आहेत, नगरमधले पण आहेत, बाहेरचे आहेत आणि आणखी काही आरोपी आम्ही आता म्हणजे यांच्या, यांच्याकडून जे निष्पन्न होत आहेत. कारण काय की, अ, हे सर्व सिस्टम जी त्या ठिकाणी जी चालू होती तर त्या ठिकाणी एकतर, अ, ब-, म्हणजे कुणी ड-, जे डिझायनर आहे तर त-, त्याच्या, त्याच्या आम्ही, अ, शोधात आहोत की जे डिझाईन करणारे आहेत किंवा त्यातले जे टेक्निकल लोक आहेत, कारण, अ, इतक्या रिफाईंड, अ, पद्धतीनं त्यांनी ज्या नोटा बनवलेल्या आहेत तर आपण हे पुढं यांचाही आपण शोध घेत आहोत. साधारणतः म्हणजे आपल्याकडे आता नोंदी दिसतात मागच्या एक तीन चार वर्षापासून, अ, म्हणजे हे लोक या व्यवसायात आहेत असं दिसून येत आहे, परंतु एक्झॅक्टली त्यांनी किती नोटा बनवल्या, किती याच्यामध्ये मार्केटमध्ये आणल्या तर त्याचा श-, त्याचा आपण इन्व्हेस्टिगेशन आता करणार आहोत. साधारणतः एक महिन्यापूर्वी, अ, एक अशीच घटना घडली, राहुरी पोलीस ठाण्यानं असंच एक रॅकेट उद्ध्वस्त केलेलं होतं आणि त्यामध्ये पण काही आरोपी पकडले, नोटा पकडलेल्या होत्या. आता यामध्ये ही दुसरी ग-, घटना आहे की ज्यामध्ये एक आपल्याला दिसतो आहे की अशा बनावट नोटा चलनामध्ये आणण्याचा प्रयत्न होतो आहे. तर यामध्ये आपण, अ, जो क-, ह्याच्या मुळापर्यंत जाणार आहोत की म्हणजे क-, यामध्ये नेमके आणखी क-, क-, कोण इन्व्हॉल्व आहेत का, आणि या क-, म्हणजे ही गोष्ट म्हणजे जी काय आहे की मार्केटमध्ये आणि विशेषतः म्हणजे पानटपरीवर असेल, भाजी विक्रेते आहेत किंवा दारूच्या दुकानामध्ये आहेत की जिथं सहज या नोटा खपवल्या जातात अशा ठिकाणी चलनात आण-, म्हणजे आणतात, अशा पद्धतीच्या गोष्टी दिसून आलेल्या आहेत. बनावट नोटा ज्या आहेत विशेषतः म्हणजे बँकांना पण लक्षात येतं की अशा बनावट नोटा ज्या आहेत त्या चलनामध्ये येत आहेत. तर आम्ही लवकरच असं म्हणजे अहिल्यानगरमधले जे सर्व जेवढे पण, अ, म्हणजे बँका आहेत त्यांचे प्रज-, प्रतिनिधी आहेत त्यांची मीटिंग घेऊन आणि त्यांना काही सूचना आम्ही करणार आहोत की, अ, यामध्ये आपल्याकडं म्हणजे त्यांच्याकडं पण काही बनावट नोटा जमा होत असतात आणि त्यांच्याकडे काही नोंदी असतात तर त्या पण आपल्याला तपासाच्या दृष्टीने मदत होईल आणि पुढं सुद्धा भविष्यामध्ये अशा काही बनावट नोटा चलनामध्ये येत असतील किंवा काय होत असतील तर त्यांचं पण आम्हाला निश्चितच सपोर्ट होणार नाही. अ, खरं तर काय असतो की याच्या पाचशे रुपयाची नोट त्याला खपवायची असते, मग तो साधारणतः एक समजा शंभर रुपयाचं शिगा-, सिगारेटचं पाकिट विकत घेतो, म्हणजे त्याला खऱ्या चारशे रुपयाच्या नोटा त्याला मिळतात आणि ती पाचशे रुपयाची नोट तो खपवतो. म्हणजे तो कधी पण ही नोट घेऊन गेल्यानंतर चारशे रुपयाची वस्तू घेणार नाही, त्यामुळे तो एक सिगारेटचं पाकिट घेईल, शंभर रुपयाचं जाईल आणि परत तो येणार. म्हणजे त्या पानटपरीवाल्याला जो डाऊट आला तो हाच आला की एक माणूस सकाळी सिगारेटचं पाकिट घ्यायला आला, दुपारी परत सिगारेटचं पाकिट घ्यायला आला, जरी चेन स्मोकर असेल तरी सुद्धा तो वारंवार येतोय आणि एकच घेतोय, म्हणजे दिवसभरामध्ये जर त्याला तीन पाहिजे तर तो एक एक घेतोय, याच्यावरून त्याला डाऊट आला. म्हणजे मी तर खरंच म्हणजे हा जो पानटपरीवाला आहे म्हणजे त्याचं पण आम्ही म्हणजे ते आम्ही सत्कार करू, कारण त्यानं त्याला जो काही समजा डाऊट आला किंवा सस्पिशन आणि त्या-, त्यांनी मग आपल्याला म्हणजे क-, गीते साहेबांना कळवलं आणि मग गीते साहेबांनी ट्रॅप करून त्या माणसाला पकडलं आणि त्याच्यातून ह्या एवढा मोठा जो कारखाना आहे आपल्याला तो उद्ध्वस्त करता आला.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.